अथर्व दौलतकडून थकीत FRP अदा, शेतकऱ्यांमध्ये समाधान. SDFच्या कर्जापोटी कारखान्यावर असलेली टांगती तलवार दूर करून तासगावकर काळातील थकीत FRP शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केल्याने शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. तासगावकर काळातील थकीत FRPची प्रक्रिया सुरू केली होती, पण NCDCने थकीत कर्जापोटी हा दौलत कारखाना लिलावात काढला होता. त्यामुळे थकीत FRPची रक्कम वाटप बंद केली होते. कारखाना लिलाव टाळण्यासाठी न्यायालयीन लढा यशस्वी करून कारखाना सभासदांचा ठेवण्यात नुकताच यश मिळवले. त्याचवेळी आश्वासन दिल्याप्रमाणे थकीत FRPची रक्कम देण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू करून शेतकऱ्यांच्या खात्यावर शुक्रवारी ती रक्कम वर्ग केल्याची माहिती अथर्व प्रशासनाने दिली. त्यामुळे हजारो शेतकऱ्यांना 14 वर्षानंतर ऐन दिवाळीत ही रक्कम मिळाल्याने अथर्वचे मानसिंग खोराटे यांनी दिलेले आश्वासन ही पूर्ण केल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. तसेच दौलतची कामगार संघटना जिल्हाधिकाऱ्यांकडे गेल्यानंतर अथर्वनेही त्यांच्याकडे कायदेशीर व आर्थिक निकषावर आपली बाजू मांडली. त्यानंतर मार्ग काढण्यासाठी गुरुवारी कारखाना स्थळावर कामगार संघटना यांच्याशी चर्चा करण्यास मी स्वतः आलो होतो, परंतु चर्चेस बोलवूनही ते आले नाहीत. त्यांच्या मागणीच्या आडून काहीतरी वेगळीच आखणी करून त्यांनी कारखाना बंद पाडण्याचा घाट घातल्याची शक्यता आहे. परंतु शेतकरी आणि वाहतूकदारांसाठी कारखाना कुठल्याही परिस्थितीत वेळेवर सुरू करणारच असा विश्वास अथर्वचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी व्यक्त केला.
नमस्कार. माझ्या दौलतशी संबंधित शेतकरी बंधू भगिनींनो, सभासद बंधू भगिनींनो, तुम्हाला माहीतच आहे की दौलतचा लिलाव होणार होता.
घेऊन तो 6 वर्ष योग्यरित्या चालवला देखील. त्याचबरोबर ज्या देण्याशी काही संबंध नसताना नियमाप्रमाणे देणी देत आहेत तेव्हा आम्हाला व्याज नको, पण थकीत FRPची मूळ रक्कम मिळावी असं निवेदनावर
2015 साली एक केस टाकली होती. त्या 2015 सालच्या केसचा 2025 साली निकाल लागला, ज्यावेळी अथर्वचा काहीही संबंध नव्हता आणि तो निकाल दौलतच्या विरोधात गेला आणि NCDCनं ऑक्शनची म्हणजे लिलावाची नोटीस बजावली होती. ती 2 महिन्यामध्ये आम्ही धावपळ करून दिल्लीपर्यंत चकरा मारून कोणत्याही परिस्थितीत हा शेतकरी आणि सभासदांचाच कारखाना ठेवायचा या अनुषंगानं जेवढी पावलं उचलावी लागतील तेवढी उचलली आणि 2 महिन्यामध्ये आम्ही तो निकाल फिरवून आणला. आणि आता तुम्हाला सांगू इच्छितो, कोर्टाचे ऑर्डरच असे आलेले आहे की किमान मी असे पण तरी म्हणजे 39 वर्ष पैकी 6 झालेले आहेत, अजून 33 वर्ष तरी तिथं आमच्याशिवाय कोणीही येऊ शकणार नाही जोपर्यंत आम्ही जाऊ इच्छित नाही. आणि ज्यावेळी आम्ही जाऊ त्यावेळी ऑटोमॅटिकली हा कारखाना शेतकऱ्यांनी सभासदांचा झालेला असणार आहे. त्यामुळं आम्ही जे वचन दिलं होतं ते आम्ही पूर्ण केलेलं आहे, शेतकरी सभासदांचाच ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे हे चालू असतेवेळी, लिलावाची सर्व प्रक्रिया चालू असतेवेळी किंवा चालू व्हायच्या अगोदर आम्ही 2009-10ची 10-11ची FRP द्यायला सुरुवात केली होती, जी तासगावकरांच्या काळातले पहिले पैसे देणं होतं ते आम्ही द्यायला सुरुवात केलेलं होतं. पण मध्येच लिलावाचा आल्यामुळं आम्ही सगळे तिकडे गुंतले गेलो, त्याच्यामुळं काही जणांचा पैसे दिले गेले आणि काही जणांचे राहिले. आणि तेव्हा पण मी बोललो होतो की एकदा ज्या दिवशी निर्णय आला कोर्टाचा की आता लवकरच मी राहिलेल्या जणांची पण देणी लवकरच देईल. आणि आज ती जी FRP राहिलेली होती त्यातलं 50% अमाऊंट आम्ही आजच शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेले आहेत. कदाचित हा व्हिडिओ बघेपर्यंत तुमच्या खात्यावर ते चढलेले सुद्धा असतील आणि तुम्ही त्याचा उपयोग येणाऱ्या दिवाळीसाठी करू शकाल. आणि मला पण वाटेल की खऱ्या अर्थानं ही माझ्या शेतकरी बंधूंची दिवाळी चांगली जाईल. त्याच्या पलीकडं हे सगळं चाललं असतेवेळी मी दिल्लीच्या चकरा मारत होतो, ऑक्शन कसा थांबेल ह्याचा विचार करत होतो. पण एक वेगळी आमच्या कामगारांची फळी कलेक्टरकडे जाऊन इकडं तिकडं जाऊन हा कारखाना मध्ये आम्हाला पगारवाढ मिळावी वगैरे अशा तशा काय काय मागण्या आणि बऱ्याचशा मागण्या घेऊन गेलेले होते. सगळ्यात अगोदर एक थोडीशी कुणाच्यातही जर का थोडीशी सहानुभूती असेल तर त्याला समजलं पाहिजे की काय चाललंय, कारखाना विक्रीच्या नोटीसी येत आहेत आणि आपण काय मागायला लागलो. तरी पण ठीक आहे, ते तिथं गेले. बरं, तिथं ते गेले, मला ते अजून काय समजत नाही आहे, कारण जे गणपतीमध्ये मी माझ्या HR officer लाडना सांगितलं होतं की कामगारांच्या नेत्यांना बोलव आणि त्यांच्याशी आपण वाटाघाटी करूया काय काय आहेत ते पगारवाढीचं वगैरे. तर त्यावेळी कोणीही आलं नाही कामगार नेते. त्याच्यानंतर मी लागलो ह्याच्यामध्ये, ह्या ऑप्शनचा प्रोसिजर करण्यामध्ये, तरी ह्यांच्या ह्या कलेक्टरकडे जाऊन हे पगारवाढ मागायला. मला माहित नाही की एखाद्या फॅक्टरीची कलेक्टर पगारवाढ देत असतील हे तर मी कधी आजपर्यंत ऐकलेलं नाही. बरं, ही कलेक्टरकडे पगारवाढ मागण्याकरता जर का आम्ही नाही म्हटलं तर जाऊ देत ना, आम्ही पण नाही म्हटलेलं नाही. या बसा, डिस्कस करा, काय काय तुमची मागणी बघूया, आपण डिस्कस करूया, त्याच्यावर काय असेल तर तोडगा काढूया. आजपर्यंत काढत आलेलो आहे. 2 वर्षापूर्वी 4,500 ते 5,000 रुपये तुम्हाला पगारवाढ दिलेली आहे, गेल्या वर्षी 1,500 रुपये पगारवाढ दिलेली आहे. मला माझ्यावर पगाराचा मोठा बोजा पडतो तरी पण मी पगारवाढ द्यायला तयार आहे. पण तुम्ही माझ्याकडे न येता कलेक्टरकडे का जाताय? आणि कलेक्टर जर का तुम्हाला पगारवाढ करून देणार असतील तर तुम्ही निश्चित जावा आणि करून घ्यावं. मला माहित आहे कलेक्टर पगारवाढ करून देऊ शकत नाही, त्याच्या अख्ख्या तारीखेतच येत नाहीये. तरी पण का जातात? कारण ह्याच्यात परत राजकारण उडवायचं चाललेलं आहे, कोण कोण मागायत हे पण सगळं आम्हाला कळालेलं आहे, परत काढूच आम्ही काय असेल ते. पण ह्याच्याही पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतो, मी काल सुद्धा कारखान्यावर गेलो होतो आणि काल सुद्धा कारखान्यातल्या नेत्यांना, कामगारांच्या नेत्यांना बोलवलं, काला तुमचं काय बोलणं आहे ते बोला, एकदा डिस्कस करूया. कामगार नेते आले नाहीत. एक नेता तिथं होता, अरे त्याला तरी बोला बसूया म्हटल्यावर तो कुठून पळून गेला हे आम्ही सगळा कारखाना शोधला तरी तो सापडला नाही. बाबा तू बस, तू हे बोललो होतो, आम्ही गणेश चतुर्थीमध्ये बोललो होतो की नाही तुम्हाला ते सांग, पण तो पळून गेला. हे का कामगार नेते पळून का जातात?
या बसा आम्ही समोर म्हणतोय. मग तुम्ही राजकारण चालू केलेलं आहात का? राजकारण मला चालणार नाही, मी ठणकावून सांगतोय. मग कामगार नेत्यांना पण म्हणा किंवा कुणालाही म्हणा, मी ठणकावून सांगतो की राजकारण मला माझ्या इथं चालणार नाही. मी जर का तुम्हाला पगारवाढ द्यायला तयार आहे, मी या बसा म्हणतोय आणि तुम्ही पळून जाताय. म्हणजे जर का तुम्ही ह्याच्यात परत राजकारण आणणार असाल तर तुम्हा सर्वांना जे तुमच्या मागं आहेत आणि तुम्ही ह्या सर्वांना महाग पडेल. अजून सुद्धा सांगतो, शेवटचं सांगतोय, या बसा, बोलणी करा, काय असेल ते आमचं मत आम्ही मांडतो, तुमची मतं तुम्ही मांडा, त्यात असेल काय ते योग्य तो न्यायनिवाडा करू आपण, रस्ता काढू. आणि नसेलच तुम्हाला जर का तिकडेच जाऊन घ्यायचं असेल तर मग तुम्हाला आज एक तारीख पडले आणि किती तारखा पडतात ते तुम्हीच बघा. त्यामुळे कुणाचं काय भलं आहे, कशात भलं आहे हे योग्य वेळी ओळखावं. आणि शेतकरी बंधूंना मी सांगतोय की कामगार जराशी आता कामगार नेते थोडंसं अति करत आहे, जरा जास्तच अति होत आहे. जर मालक पगार द्यायला तयार आहे आणि कामगारांना बोलवतो या पगाराविषयी बोलूया, तर कामगार नेते कामगारांना जाऊ नका बोलायला म्हणतात. तर ह्याच्या मागचं राजकारण काय तर तुम्ही हुडकून काढा. आणि सगळ्यांना मी ठणकावून सांगत आहे की राजकारणानं का पगारवाढ पाहिजे, माझ्याशी या बसा बोलूया, पगारवाढ द्यायला मी तयार आहे. आणि जर का तुम्ही उलटे गेलात तर शेतकरी बंधूंनी मला साथ द्यावी, बाकी मी यांचं सगळ्यांचं काय बघायचं असेल ते बघून घेईन. धन्यवाद.